श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकेच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, बघा, मी नेहमीच तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचे भक्तांना आलेले अत्यंत अद्भुत अनुभव सांगत असते. असंख्य वेळा स्वामी भक्तांच्या घरी घडलेले दिव्य चमत्कार मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पुराव्यांसकट दाखवत असते. मात्र आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चमत्काराचा, साक्षात रूपी महाराजांच्या अस्तित्वाचा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा एक भव्य दिव्य चमत्कार सांगणार आहे. आपण जेव्हा स्वामी सेवेत येतो, स्वामींची भक्ती करू लागतो, तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांच्या आयुष्यात कसे चमत्कार घडवतात हे दाखवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. भक्तांनो, आपला आजचा हा अनुभव आहे नाशिकमध्ये राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ आरती पाटील या ताईंचा आणि पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, नमस्कार. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा मनापासून नमस्कार. खरंच आज अनुभव सांगताना डोळ्यात पाणी आहे, कारण स्वामी सेवा करण्याचं भाग्य मला लाभलं आहे. आज मी जी काही आहे ती फक्त स्वामींमुळे. खरं तर मी अनेक वर्ष स्वामींची उपासना करायचे. स्वामींचं नामस्मरण आणि नित्यसेवा मी न चुकता करायचे. खरं तर माझे सासर हे नाशिकमधले, मात्र पहिल्यापासून माझे पती हे दापोलीमध्ये कामाला. त्यामुळे लग्नानंतर अवघ्या 8च दिवसात आम्ही दापोलीला शिफ्ट झालो. जेव्हा आम्ही दापोलीला गेलो तेव्हा माझ्याकडे स्वामींची एक सुंदर मूर्ती होती, जी मूर्ती माझ्या लग्नामध्ये माझ्या आत्तेबहिणीने मला गिफ्ट म्हणून दिली होती. तिला माहिती होतं मला स्वामी सेवेचं प्रचंड वेड आहे आणि स्वामींशिवाय माझं पानही हलत नाही.
तीच स्वामींची मूर्ती मी दापोलीला घेऊन गेले. माझ्या पतीने तिथे 8 वर्ष सर्व्हिस केली. 8 वर्षांनंतर त्यांची बदलीही पुन्हा नाशिकमध्ये झाली. मनात आनंद होता की आता आपण आपल्या गावी जाणार, आता आपण आपल्या सासरी राहणार. जेव्हा आम्ही आमच्या सासरी म्हणजे नाशिकला यायची तयारी सुरू करू लागलो, जेव्हा आम्ही आमचं सगळं सामान शिफ्ट करू लागलो, त्याचवेळी स्वामींची मूर्ती चुकून माझ्याकडून खाली पडली आणि स्वामींचा उजवा हात हा तुटला. मी ढसाढसा रडू लागले. 8 वर्ष जपलेली मूर्ती अचानक तुटली. मनात खूप भीती साठली, ज्यासाठी मी 3 दिवस अक्षरशः अन्नपाणीही खात नव्हते. माझ्या डोक्यात सतत विचार असायचे, असं का झालं असेल मला कळत नव्हते. खरं तर मी त्या गोष्टीचं प्रचंड टेन्शन घेतलं. माझा बीपीसुद्धा अत्यंत लो झाला आणि मला हॉस्पिटलमध्ये सलाईनसुद्धा लावली. पण माझ्या पतीने माझी समजूत काढली. चुकून धक्का लागला होतो कधीतरी, आपण आता स्वामींची सुंदर पंचधातूची मूर्ती घेऊ आणि आपण ती मूर्ती आपल्या नाशिकला घेऊन जाऊ. पतीने समजूत तर काढली, पण ही मूर्ती जी माझ्या मनाशी, माझ्या जीवाशी अत्यंत एकरूप झाली होती, त्या मूर्तीचा हात तुटला म्हणून माझ्या डोळ्यात फक्त पाणी होते. ती गोष्ट माझ्या जीवाला प्रचंड लागली होती. शेवटी ती स्वामींची मूर्ती मी एका लाल कापडात बांधली. सगळ्यांनी सांगितलं, आता ही मूर्ती विसर्जित कर. मात्र माझी हिंमत होत नव्हती. तीच मूर्ती मी घेऊन नाशिकला आली. नाशिकला आल्यानंतर जेव्हा मी सगळं सामान आमच्या घरी शिफ्ट केलं, तेव्हा माझ्या सासूबाईंनी पहिल्याच दिवशी मला बजावलं, देवघरात कुठल्याही देवदेवींची मूर्ती दिसली नाही पाहिजे. कारण माझ्या सासूबाई ह्या समर्थांच्या बैठकीला जायच्या आणि त्यामुळे आमच्या घरात बैठकीचं अधिष्ठान होतं. त्यामुळे आमच्या घरामध्ये समर्थांच्या काही फ्रेम होत्या, ज्यामध्ये आप्पा स्वारी, नाना स्वारी, मासाहेब आणि आईसाहेब यांचे फोटो होते. आणि सासूचं असं म्हणणं होतं, या व्यतिरिक्त आपल्या घरात इतर कुठल्याही देवांची पूजा नाही करायची. मग आता ही स्वामींची मूर्ती मी काय करू? आधीच ती तुटली होती, त्यामुळे सगळ्यांनी ती मला विसर्जित करायला सांगितली होती. मात्र माझं मन तयार होत नव्हतं. मग तीच स्वामींची मूर्ती मी आमच्याच घराच्या पाठी, जे आमचं अडगळीचं जुनं घर आहे, त्या जुन्या घरातील माळ्यावर ठेवून दिली.
गेली 100 वर्ष माझे सासरे, त्यांचे वडील हे सगळे त्या घरात राहायचे. मात्र आता त्यांची मुलं कमावती झाली आणि त्यांनी आता जुन्या घराच्याच समोर नवीन बंगले बांधले. आता आम्ही बंगल्यामध्येच राहत होतो, पण जे जुनं घर आहे त्यामध्ये आम्ही अडगळीचं सामान ठेवत होतो आणि त्याच अडगळीच्या घरातील माळ्यावरती ही स्वामींची मूर्ती मी ठेवून दिली. त्यानंतर बरीच वर्षे उलटून गेली. खरं तर ती मूर्ती मी कुठे ठेवली आहे हे पूर्णपणे मी विसरून गेली. स्वामीचं स्मरण मी मनातून करायचे. श्री स्वामी समर्थ हा जप मी नित्यनेमाने करायचे, पण घरात परवानगी नसल्याने मी खूप जास्त काही करू शकत नव्हते. ताई म्हणतात, अशातच 8 वर्ष पूर्ण झाली असतील आणि अचानक एके दिवशी माझी मुलगी खूप आजारी पडली. ती इतकी आजारी पडली की आम्ही मुंबईतले सगळे हॉस्पिटल पार केले, मात्र कुठेच तिचं निदान लागत नव्हतं. तिला 15-15 मिनिटामध्ये फिट यायची. ती चक्कर येऊन कुठेही पडायची. जेव्हा तिला चक्कर यायची, बऱ्याच वेळा तिच्या नाकातून रक्त यायचं. त्यामुळे डॉक्टरांनी रिस्क सांगितली, पण नक्की तिला काय झालंय काहीच कळेना. असंख्य डॉक्टर केले, बाबा बुवा सगळे काही आम्ही करून थकलो, पण तरीही माझ्या मुलीला कुठेच फरक येत नव्हता. खरं तर जिथे माझ्या मुलीचं वजन हे 35 किलो होतं, ते या आजारामुळे माझ्या मुलीचं वजन हे फक्त 16 किलो झालं. 1.5 ते 2 महिन्यामध्ये 15 किलो वजन तिचं कमी झालं. आम्ही प्रचंड टेन्शनमध्ये विचारात होतो. आम्हाला काहीच कळत नव्हतं. आमच्या मुलीची अवस्था आम्हाला बघवत नव्हती. एकतर देवाने 5 वर्षानंतर मला ही मुलगी दिली आणि त्यातही ती आजारी. मी सतत मनातून स्वामींना सांगायचे, स्वामींना निवेदन ठेवायचे, मात्र तरीही कुठे अनुभूती येताना दिसत नव्हती. त्यानंतर एके दिवशी माझी मुलगी ही शाळेत फिट येऊन पडली आणि त्यावेळेस तिच्या डोक्यालाही लागलं, नाकातून रक्त येऊ लागलं. सगळेच सर आणि तिच्या टीचर ह्या घाबरून गेल्या. घरी फोन आला. मी आणि माझे मिस्टर इमर्जन्सी आम्ही शाळेत गेलो. मुलीला घेऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो आणि तिथे डॉक्टरांनी तिला ॲडमिट केले. 6 दिवस माझी मुलगी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होती, मात्र अजूनही निदान लागत नव्हतं. तुम्हाला सांगते, तो 6वा दिवस म्हणजे गुरुवारची पहाट होती. गुरुवारची पहाट म्हणजे बरोबर 3:30 ते 4 या दरम्यान माझ्या मुलीच्या स्वप्नात स्वामी समर्थ आले. आमच्या घरातील जुना माळा आणि त्यामध्ये असणारे स्वामी हे माझ्या मुलीला स्पष्ट दिसू लागले. आणि सकाळी 6:30 वाजता तिने मला आणि तिच्या बाबांना हे सांगितले की बाबा, मला एक स्वप्न पडते ज्यात मला अशी अशी मूर्ती दिसतीये, त्या मूर्तीचा हात तुटलाय आणि ती मूर्ती मला बोलवतीये. जेव्हा तिने मला आणि माझ्या मिस्टरांना हे सांगितले, आमच्या अंगावर शहारे आले. खरं तर आमच्या मनात एका क्षणाला धस झालं. मला साक्षात स्वामींची मूर्ती आठवली. त्यानंतर माझ्या मुलीचे काका काकू हे तिला भेटायला आले. मग आम्ही त्या दिवशी त्यांना हॉस्पिटलमध्ये ठेवले. मी आणि माझे मिस्टर आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर जुन्या घरात गेलो आणि सगळ्या ठिकाणी जिथे स्वामींची मूर्ती आम्ही ठेवली होती तिथे शोधू लागलो. जवळपास 4 तास आम्ही ती मूर्ती शोधत होतो, पण 8 वर्षानंतर ती मूर्ती कुठे सापडणार आम्हाला कळत नव्हते. त्याच्यानंतर 4-4.5 तास होऊन गेले. आम्ही हताश झालो आणि तुम्हाला सांगते, त्याच वेळी जिथे मी बसली होती माझ्या बाजूला चक्क ती स्वामींची मूर्ती होती. जी मूर्ती मी माळ्यावर ठेवली होती ती खाली कुठून आली आम्हाला कळेना. हा काय दृष्टांत आहे काहीच समजेना. मुलीच्या स्वप्नात येणारे स्वामी, त्यानंतर स्वामींची आठवण आणि जेव्हा स्वामींना शोधायला आलो, अख्खं घर शोधलं, स्वामी कुठेच दिसले नाहीत. मात्र जेव्हा मी हताश होऊन बसले तेव्हा माझ्या बाजूलाच स्वामींची मूर्ती. ज्या ठिकाणून मी 5 वेळा चालत गेली, जिथे काहीच नव्हतं, तिथे एका मिनिटात ही मूर्ती कशी आली कळेना. शिवाय जो स्वामींचा हात तुटलेला होता, आता मात्र स्वामींचा हात जसाच्या तसा त्या मूर्तीला जोडलेला होता. हा चमत्कार पाहून माझ्या डोळ्यातले पाणी थांबत नव्हते, अंगावर शहारे येत होते. ती मूर्ती मी तशीच उचलली आणि माझ्या छातीजवळ पकडली. मी खूप रडली. त्यानंतर माझ्या पतीने सासूबाईंना सगळी हकीकत सांगितली आणि मग त्यांनी लगेचच स्वामींची ती मूर्ती घरात आणण्यास सांगितले. आम्ही ती स्वामींची मूर्ती घरात आणली आणि देवघरामध्ये ठेवून दिली. संध्याकाळी ब्राह्मणांना बोलावले, अभिषेक घातला, मुलीसाठी संकल्प केला, प्रार्थना केली. आम्ही सगळेच स्वामींच्या समोर बसलो होतो. तुम्हाला सांगते, जी मूर्ती आम्ही देवघरामध्ये सगळ्यात उच्च स्थानावर ठेवली होती, जशी पूजा अर्चा सगळं काही पार पडलं, त्याच्या काही वेळानंतर ती मूर्ती थोडीशी बाजूला सरकली. जेव्हा जेव्हा आम्ही मूर्तीचे दर्शन घ्यायला तिथे जायचो, मूर्ती तेव्हा ती मूर्ती सतत सरकताना, ती बाजूला होताना दिसायची. मला बऱ्याच वेळा तो भास वाटला, पण माझ्या पतीला, माझ्या सासूबाईंना आणि माझ्या जाऊबाईला देखील ते स्पष्ट दिसत होते. आपली मूर्ती सरकतीये, आपली मूर्ती हलतीये हे पाहून प्रत्येकाच्या अंगावर शहारे आणि डोळ्यात पाणी आले. बरोबर त्याच्या 2 दिवसानंतर माझ्या मुलीला घरी सोडले आणि त्याच्यानंतर माझी मुलगी ही व्यवस्थित बरी झाली. जिथे असंख्य हॉस्पिटल केले, असंख्य ठिकाणी पैसा घालवला, कुठलेच रिपोर्ट काहीच सांगत नव्हते, कुठे काहीच समजत नव्हते, तिथे माझ्या मुलीच्या स्वप्नात स्वामी आले. ती मूर्ती घरात आली आणि माझ्या मुलीचा जो आजार होता तो कुठे पळून गेला काहीच माहिती नाही. आज या प्रसंगाला वर्ष झालं आहे आणि माझी मुलगी व्यवस्थित बरी आहे. डॉक्टरसुद्धा म्हणाले, कधीतरी असं असतं, कधीतरी असं मिरॅकल होतं जे तुमच्या मुलीच्या बाबतीत झाले. दैवी शक्ती तुमच्या पाठीशी आहे. आता आयुष्यभर स्वामींची सेवा करा, कारण तुमच्या मुलीच्या नाकातून रक्त येणे आणि फीट येणे ही खूप मोठी गोष्ट होती. प्रसंग खूप मोठा तुमच्यावर होता, मात्र स्वामींच्या दृष्टांताने हा प्रसंग टळला. माझ्या सासूबाई ढसाढसा रडल्या, त्यांना त्यांची चुकी कळाली. मी सुद्धा स्वामींची मनोमन माफी मागितली आणि तिथून आम्ही सगळेच आमच्या घरातले स्वामींची सेवा करू लागलो. स्वामींच्या मंत्रांचा आम्ही सगळेच आता दररोज जप करतोय. स्वामींच्या त्या चमत्कारांमुळे आम्ही आमच्याच घराच्या शेजारी स्वामींचं एक सुंदर मंदिरसुद्धा बांधायला लावलं आहे. जवळपास एका वर्षांनी हे मंदिर रेडी होईल आणि स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी आम्ही स्वामींच्या त्या मूर्तीची तिथे प्राणप्रतिष्ठापना करणार आहोत. कारण आमच्या घरात साक्षात रूपी आम्ही प्रत्येकाने स्वामींना सरकताना पाहिले. स्वामींमुळे असंख्य घातक प्रसंग टळले. खरंच ही स्वामी लीला अगाध आहे आणि ही स्वामी लीला अफाट आहे. स्वामी शक्ती आमच्या पाठीशी आहे आणि त्यामुळेच आज आम्ही आमच्या कुटुंबासोबत सुखात आहोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, अत्यंत अद्भुत, अंगावर रोमांच उभे करणारा आजचा हा अनुभव तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा आणि असे छान छान अनुभव ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय स्वामी समर्थ.